NANDURBAR जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे अनेक दिवसांपासून काही प्रश्न हे निर्माण झाले आहेत, परंतु ते प्रश्न सोडवले जात नसून उलट प्रश्न हे निर्माण केले जात आहेत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवले जात नसल्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र असंतोष पसरला असून याचा निषेध म्हणून आज जिल्हा परिषदेवर अंगणवाडी कर्मचाऱ्यांतर्फे थाळीनाद मोर्चा हा काढण्यात आला आहे. यावेळी जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारावर महिलांनी थाळी वाजवून शासनाचे लक्ष हे केंद्रित केले आहे. जोपर्यंत प्रश्न सुटत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहील असे सांगण्यात देखील आले आहे. अकरा मार्च पासून जिल्ह्यातील अंगणवाडी केंद्र बंद केले असून अमृत आहार योजना ही बचत गटामार्फत देण्यात येणार आहे. यामुळे भविष्यात बालमृत्यू व कुपोषण हे वाढणार असून अंगणवाडी केंद्राच्या वेळेत बदल करावा, मिनी अंगणवाडीचे रूपांतर मोठ्या अंगणवाडीत करण्यात यावे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना थकीत प्रोत्साहन भत्ता मिळावा अशा विविध मागण्यांसाठी हे थाळीनाद आंदोलन हे करण्यात आले आहे.